केज कधी लोकप्रतिनिधीच्या तर कधी प्रशासनाच्या लहरीमुळं अनियोजित विकासाचं बळी पडतंय. आपण बघू शकताय संपूर्ण केज शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौक ते भवानी चौक यामध्ये जो रोड झालेला आहे आपला, या रस्त्या महामार्गांच्या कडेनं जे नाली झालेली आहे ती जुन्या नालीच्या आत 10 फुटानं बाहेर आल्यामुळं केजचा एक सध्याचा नवीन प्रश्न निर्माण झाला आहे. कारण जी नाली सध्या निर्माण केलेली आहे त्या नालीची उंची थोडी अधिक असल्यामुळं ज्या काही मोटरसायकल आहेत, टू व्हीलर्स किंवा बाकी वाहनं आहेत ते या नालीच्या बाहेरच्या बाजूला उभी राहू लागलेले आहेत. आत 10 फुटाचा रस्ता आता रिकामा राहू लागलेला आहे. अर्थातच या अनियोजित विकासामुळं आता हा ट्रॅफिकचा मोठा प्रश्न केज शहरामध्ये निर्माण झाला आहे. आपण केज शहरात बघू शकता सगळ्या ज्या मोटरसायकल उभ्या आहेत आता त्या ज्या मुख्य नाली बनवली सध्या HPM कंपनीनं त्या नालीच्या बाहेरच्या म्हणजे रस्त्याकडच्या बाजूला या सगळ्या गाड्या लावल्या जाऊ लागलेल्या आहेत. पोलीस प्रशासनानं कितीही प्रयत्न केला, लोकांनी या टू व्हीलर्स लावायच्या कुठं हाही प्रश्न आहे. थोडक्यात ही नाली जर व्यवस्थित आहे त्या जुन्या नालीवर झाली असती तर हा प्रॉब्लेम आला नसता. आता आपण बघू शकता ही नाली जुन्या नालीपासून रस्त्याकडल्या बाजूला 10 फूट बाहेर असल्यामुळं आता कायमचा हा प्रश्न निर्माण झालेला आहे आणि त्यामुळं लोकांना यायला जायला म्हणा किंवा दुचाकी वाहनं लावायला मोठी अडचण निर्माण झालेली आहे आणि हा प्रश्न आता कायमचा राहणार आहे. कित्येक वर्ष किती शिस्त लावली, किती नियम सांगितले तरी हा प्रश्न लवकर संपेल असं वाटत नाही. कारण लोकांनी वाहनं लावायची कुठं हाही प्रश्न आहे. त्यांना कुठेतरी जागा द्यावी लागेल तेव्हा आम्हाला त्यांना त्याबद्दल सांगता येईल. मात्र आतला जो स्पेस रिकामा राहू लागलेला आहे त्या स्पेससाठी वापरात आणण्यासाठी आता नगरपंचायतनं योग्य ती कारवाई करावं लागेल तरच केजची ही वाहतूक आहे किंवा रस्त्यावर लागणारी वाहनं आहेत ही कुठंतरी शिस्तीत येऊ शकते. आपण पाहू शकतो या ठिकाणी बाहेरच्या बाजूलाही वाहनांची गर्दी आपल्याला दिसते आणि आतला जो नालीचा जो भाग होता तो सध्या व्यापारी वर्गाने आपल्या विक्रेत्यांनी व्यापून टाकलेला आहे. अर्थातच आपण बघू शकतो आज आता बाजार दिवस आहे, आम्ही प्रयत्न केला या ठिकाणचं चित्र, तर नाली जी आहे नाली झालेली त्याच्यावर आता विक्रेते बसू लागलेत, तर त्याच्या बाहेरच्या बाजूला रस्त्याकडच्या बाजूला मोटरसायकल लावण्यात येऊ लागलेले आहेत. त्यामुळं आता लोकांना खरं तर आतल्या बाजूला दुकानाकडे जायला सुद्धा रस्ते आता बंद झालेले आहेत. आपण पाहू शकतोय सगळीकडं अगदी छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून तुम्ही निघालात की पूर्ण आता धारूर अर्थात भवानी चौकापर्यंत जाईपर्यंत, धारूर रस्त्याला जाईपर्यंत तुम्हाला हीच परिस्थिती पाहायला मिळेल.
मधला स्पेस जो आहे, आत्ताच मी आपल्याला म्हटलं, ही खरं तर जुनी नाली आपण बघू शकता आतल्या बाजूला आणि या जुन्या नालीपासून ही बाहेरच्या बाजूला ही नाली आली. खरं तर जुनी नाली आत आहे, किमान त्या नालीवर ही नाली झाली असती तर हा स्पेस कदाचित लोकांना वाहनं लावण्यासाठी आणि वापरायला मिळाला असता. मात्र हा अतिशय मोठा प्रश्न सध्या केज शहरात निर्माण झालेला आहे. मी आत्ता म्हटलं यासाठी एक तर लोकप्रतिनिधींची कधी कधी लहर असते, काही लोकप्रतिनिधींना आपल्याला हवा तसा विकास करायचा असतो. काही कार्यालय आपण बघितलं, आमचा मुख्य दवाखाना असेल किंवा इतर यापूर्वीचा इतिहास आहे की लोकप्रतिनिधींना जसं हवं आहे तसा इथला विकास केलेला आहे आणि तीच गोष्ट आता प्रशासनाच्या बाबतीतही झाली आहे. खरं तर हा रस्ता प्रशासनानं करताना आपल्याला पुन्हा एकदा मी दाखवतो, ही नाली आपण बघू शकता, जुनी नाली आहे ती आणि त्यापासून ही नवी नाली म्हणजे बाहेरच्या बाजूला जवळजवळ 10 फुटाचं मधलं अंतर हे आहे आणि त्याच्यानंतर ही वाहनं आता उभी राहू लागलीत. किती मोठी समस्या, ही समस्या सहजासहजी किती लोकांना दंड केला, पोलिसांनी किती शिक्षा केली तरी मला वाटत नाही प्रश्न सुटेल म्हणून. त्यासाठी या नालीचा बंदोबस्त करणं गरजेचं आहे. या नालीवरून वाहनं आतल्या बाजूला कशी जातील तेव्हाच कदाचित ही दुचाकी वाहनं बाहेर लोक उभा करू शकतील. आपण पाहू शकतो ही नाली नेमकी कशासाठी बांधली हा प्रश्न नागरिकांना पडला आहे. कारण हे आपण बघू शकता रोडची जो पाणी आहे ते खालच्या बाजूला राहणार आणि नालीचा कटाव आपण बघू शकताय वर आहे. तर हे मग रस्त्यावरचं पाणी जे आहे रोडवरचं हे या नालीतून जाणारच नसेल तर ही नालीचा उपयोग काय आहे हाही प्रश्न नागरिकांना पडलेला आपल्याला दिसतोय. आपण पाहू शकता ही जुनी नाली आहे, केज शहरातली मुख्य रस्त्याच्या कडेची ही जुनी नाली. आपण बघू शकता किती फरक पडलाय हा, ही जुनी नाली आहे आणि त्याच्यानंतर खरं तर हा नावाला फुटपाथ आपण बघू शकता 2 ते 2.5 फुटाचा हा फुटपाथ कंपनीनं केला आहे, तो तर काही काही ठिकाणी नाही आहे, आपण पुढे बघू शकता हा बंद झालेला आहे. आणि या नालीमध्ये आणि या इकडच्या नालीमध्ये आपण बघू शकता जवळजवळ 10 ते 15 फुटाचं अंतर यामध्ये आता जास्तीच आहे. आणि इथून तिथून आपण बघू शकता या नालीमुळं, मुख्य मोठी नाली असल्यामुळं तिचा कटाव असल्यामुळं गाड्यामध्ये येऊ शकत नाहीत, वरच्या बाजूला येऊ शकत नाहीत. आणि विशेष म्हणजे रस्त्याच्या दोन्ही बाजूला हीच परिस्थिती, पलीकडल्या बाजूला अशाच प्रकारची परिस्थिती आहे. तर नेमकं नागरिकांनी प्रवास करताना कसा करायचा आता? बाजारच्या दिवशी तर इतकी भयान अवस्था होते. मंगळवार पेठच्या कॉर्नरला वाहनांच्या रांगाच्या रांगा सायंकाळच्या वेळेला लागतात, काही इलाज राहत नाही, लोकांच्या हातात काहीच राहत नाही. कदाचित खरं तर आजपर्यंत काही घडलं नाही हे केजवाल्यांचं एक प्रकारे नशीब म्हणा, कारण इतके अवजड वाहनं इथून जातात आणि एवढी मोठी गर्दी असते. या अशा पद्धतीमध्ये खरं तर कधी काय होईल हे सांगता येत नाही. अशा अवस्थेमध्ये आपल्याला या ठिकाणी हे चित्र पाहायला मिळत आहे. हा आहे मंगळवार पेठ कॉर्नर, आपण बघू शकताय संपूर्ण हा बाजार रस्त्यावर आलेला आहे. अगदी एक 10 फुटाचं अंतर असेल यांच्यामध्ये. मागेही आपण हा विषय उचलला होता, एखादं अवजड वाहन जर आलं कदाचित आणि ब्रेक फेल झालं अशी घटना घडू नये, पण जर घडलीच तर, कारण यांत्रिक गोष्टीचं काही कुणाला सांगता येणार नाही, मात्र जर ही घटना घडली तर इथं भयानक अनर्थ घडू शकतो. हे केजवासियांनी, केज नगरपंचायतनी आणि केजच्या प्रशासनाने लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. वाहनांच्या दोन्ही बाजूनं आपण बघू शकता, रस्त्याच्या दोन्ही बाजूनं अशीच परिस्थिती आहे. पूर्ण वाहनं हे दुचाकी वाहनांच्या रांगा दोन्ही बाजूनं आपल्याला पाहायला मिळतात. याचं कुणाला काही घेणं देणं नाही, ना नेत्यांना इथल्या ना काही नाही. लोक आपापल्या पद्धतीनं जगतात, आपापल्या पद्धतीनं सुरक्षित राहतात. जणू काही लोकांना सांगितलंय की तुमच्या स्वतःच्या जबाबदारीवर बाहेर पडा, सुरक्षित राहिलात तर राहिलात, गेलात तर गेलात. एक अशा प्रकारचं एक अवस्था आपल्याला केज शहराची दिसते. आपण बघू शकता. हे तर मी आणखीन ज्यावेळी थोड्या वेळानं आपल्याला इथं बघायला मिळेल, एवढी मोठी वाहतुकीची कोंडी होते. आणि हा मुख्य मंगळवार पेठचा हा कॉर्नर आहे ज्या ठिकाणाहून आपण हे दृश्य बघतोय. यापूर्वी 2-3 अतिशय भयंकर अपघात घडलेले त्या ठिकाणी, मात्र तरीही प्रशासनानं किंवा कुणीही फारशी त्याच्यापासून काही दखल घेतलेली दिसत नाहीये. आज बी नगरपंचायत असेल, लोक ऐकत नाहीत, एवढ्या एका मुद्द्यावर सगळं चाललेलं आहे. लोक ऐकतात, फक्त लोकांना शिस्त लावणारं प्रशासन हवंय. लोक ऐकतात, परंतु त्यांना प्रशासनानं शिस्त लावली पाहिजे. मात्र सध्या तरी अशी स्थिती अजिबात दिसत नाहीये. इथून पुढे स्टँड करत जायचं म्हणलं तर तुम्हाला जीव मुठीत घेऊनच जावा लागतो. जर तुम्ही जशी केजरी नदी पार केली, पुढचा तुमचा प्रवास बेभरवाशी असतो. कारण जिवंत राहिलात तर राहिलात, किंवा कदाचित काही घटना घडली तर कदाचित मोठा अनर्थही होऊ शकतो. अशी अवस्था केज शहराची आपण पाहतोय. याला जबाबदार कोण हा प्रश्न नेहमी आम्ही विचारतोय, मात्र याचं उत्तर कोणीच देत नाहीये. त्यासाठी आता लोकांनाच उत्तर देणारा निर्माण करावा लागेल किंवा त्याच्याकडं उत्तर घ्यायला जावं लागेल. आपण पाहू शकतो या सगळ्या टू व्हीलर्स, खरं तर आत्ताच मी आपल्याला दाखवली मूळ नाली आणि या गाड्या नागरिकांनी ज्या उभा केलेल्या आहेत आपण बघू शकता मुख्य नालीच्या एकदम बाहेरच्या बाजूला, रस्त्याकडच्या बाजूला ही अशीच रांग पूर्णपणे आता मी आपल्याला सांगितल्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून ते पार अगदी भवानी चौकापर्यंत आपल्याला या रस्त्याची हीच अवस्था दिसते. मुख्य नाली आपण बघू शकता किती मागं आहे आणि त्याच्याही पलीकडं 10 फुटावर आहे जी जुनी नाली, आणि त्याच्यानंतर या नालीवर वाहनं चढू शकत नाहीत, त्यामुळे ही वाहनं अर्थात रस्त्यावर पार्क करतायत लोक, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे लोकांच्या चुका आहेत असं म्हणणं संयुक्तिक ठरणार नाही. यासाठी नगरपंचायत, केज आणि पोलीस प्रशासन यांना मिळून या रस्त्याची सोय करावी लागेल. या नालीच्या आतल्या बाजूला वाहनं कशी उभा राहतील यासाठी प्रयत्न करावा लागेल. नसता वर्षानुवर्ष केजला ही समस्या कदाचित कायम राहू शकते.